नमस्कार, मी Nandlal Chaudhari, agriculture organic farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहोत. आज दिनांक 15 डिसेंबर 2023 आणि आज आपण व्हिजिट करण्यासाठी एका प्लॉटमध्ये आलेलो आहोत आणि या प्लॉटची काय कंडिशन आहे हे तर तुम्हाला समजणारच आहे, परंतु आज या विषयावर चर्चा करणार आहोत की बऱ्याचशा बागेमध्ये फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आहे किंवा फुल सेटिंग सुरुवात आहे, काहीच्या बागेत फुल सेटिंग होत आहे आणि काही शेतकऱ्यांच्या बागेमध्ये फुल सेटिंगला काही अडचणी येत आहेत. तर आपण यावर सविस्तर समजा आता जी फुल सेटिंग व्हायला लागलेली, जी कोणी याला आगरी म्हणतंय, कोणी शूट म्हणतंय किंवा फुल सेटिंग जे म्हणतोय आपण या पद्धतीने आहे. आता याच्यावरील निसर्गाचे वातावरण जे एक काही टायमाला खराब होऊ लागलेलं आहे, तर या खराब वातावरणामध्ये आपली ही जे फुल लागलेले आहेत हे फुल टिकवायचे कसे किंवा याच्यावरती तुमचा मावा किंवा आळी काही समस्या येणार आहेत, तर याला काय उपाययोजना करायच्यात आपल्याला हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तर ज्या शेतकऱ्यांचे समजा कोणी निघते, फुल सेटिंग होते किंवा काही प्रमाणात फुल सेटिंग कमी दिसत असेल तर त्यावर काही स्प्रे करावं लागणार आहेत आपल्याला. ते या प्लॉटमध्ये जवळजवळ बऱ्याच भागामध्ये किंवा बऱ्याचशा झाडांना फुल सेटिंग ही चांगली दिसत आहे. आता हे असं पाहिल्यानंतरच दिसते आपल्याला, पाहू शकता आपण फुल सेटिंग चांगल्या पद्धतीने होत आहे. परंतु काही जणांचे मला असे कॉल आलते की सर शूटचे प्रमाण किंवा आगरीचं प्रमाणसुद्धा आहे आणि काही जागेवर फुल सेटिंगसुद्धा होत आहे. ज्या शेतकऱ्यांची फुल सेटिंग समजा कमी आहे त्यांनी काही स्प्रे घ्यावा लागतील, त्यावेळेस फुल सेटिंग ही चांगल्या प्रमाणात होणार आहे. पाहू शकता आपण इथं फुल सेटिंग ही दिसत आहे आपल्याला. आणि आणखी फुल सेटिंग होण्यासाठी आपल्याला यावरही काही स्प्रे करायचे आहेत जेणेकरून आणखी फुल सेटिंग होईल. आणि दुसरी गोष्ट जी ही कोणी निघलेली आहे आणि वातावरणाच्या समजा धुई म्हणतो आपण किंवा वातावरण सकाळी सकाळी जे खराब होत आहे, तर यामुळं आपली निघलेली कोणी डॅमेज होऊन त्याच्यावरती मावा, हे पहा इथं दिसत असेल बारीक माव्याचं प्रमाण आहे पायाला.
हा दिसलाय मावा, हे पांढरा मावा दिसतोय. तर असा मावा पडल्यानंतर आपली ही फुल सेटिंग झालेली खाली गळून पडणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला यासाठी काही स्प्रे लवकरात लवकर लक्ष देणं प्रत्येक जणांनी आपल्या बागेमध्ये महत्त्वाचं आहे, जेणेकरून ही फुल सेटिंग झालेली वातावरणाच्या याच्यामुळं गळून जाणार नाही. चांगलं फुल सेटिंग आहे. तर यासाठी आपण एक कीटकनाशक, बुरशीनाशक आणि दुसरी गोष्ट फुल आणखी लागण्यासाठी आपण आपल्या GREEN PLANET technology चा वापर करून समजा काही औषधं देत असतो, त्या औषधाचा वापर करायचा आहे, जेणेकरून आपल्याला फुल सेटिंग चांगल्या प्रकारे निघणार आहे. कशी जबरदस्त फुल सेटिंग दिसते आपल्याला. आणि याच्यावरती आता उद्या स्प्रेचं नियोजन आपण देणार आहोत, जेणेकरून आपली फुल सेटिंग निघलेली ही गळून न जाता आणखी ही फुल सेटिंगसुद्धा स्ट्रॉंग राहील आणि आणखी फुल निघण्यास, फुलधारणा होण्यास आपल्याला चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. आणि काही झाडामध्ये फुल किंवा कुणी निघायला वेळ आहे, निघत आहे, निघणं चालू आहे. पाहू शकता आपण कशा पद्धतीने माव्याचा अटॅक, पांढरा मावा, लोकरी मावा हे आपल्याला इथं दिसत आहे. क्लिअर इथं पाहू शकता आपण, हां आता दिसतंय मावा प्रमाण वाढत आहे. याकरिता आपण स्प्रे घ्यायचे. आणि काही शेतकऱ्यांचे समजा असे प्रश्न आहेत की आणखीन कोणी निघायला सुरुवात नाही झालेली, काही जे या भागात समजा ताण बसला होता त्याच भागात कोणी निघते, काही भागात निघत नाही, त्यांची जमीन जाड आहे, त्यांना काही वेगळे वेगळे पद्धतीने स्प्रे करणं महत्त्वाचं आहे. तर कोणाला काही समस्या असतील तर दिलेल्या स्क्रीनवरती कॉल करायचा आहे मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जे नवीन पाहत असतील त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण असे शेतीचे वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ घेत असतो ते आपल्यापर्यंत पोहोचण्यास चांगल्या प्रकारे मदत होईल मित्रांनो. धन्यवाद.